आज झाले माझी पूजा वगैरे झाली, त्यानंतर नाश्ता झाला, निशाने नाश्ता वगैरे केला. नाश्त्यामध्ये पोहे होते. तर मी आता चाललो आहे माझ्या रुटीन कामासाठी. मी तुम्हाला दाखवतो माझं. मी आता तुम्हाला मार्केटचं दाखवलं, आता मी माझं हे हे पण काम दाखवणार की माझं दिवसा हे काय काम असतं. म्हणजे रात्री तिकडे करतो, नंतर त्यानंतर दिवसा इकडे करतो. ठीक आहे, आता ते पण दाखवतो तुम्हाला मी.
बाय.
बाय बाय.
या लवकर.
हो. हे बघ, हे बजाजचं गॅस गिझर आहे. त्या गॅस गॅस गिझरचा असा असा प्रॉब्लेम होता की याच्यामध्ये उंदीर गेला होता. तर उंदराने दोन्ही वायरी कतरून टाकल्या त्या. त्यामुळे प्रॉब्लेम असं होत होतं की गिझर चालूच होत नव्हतं, पार्किंग वगैरे काहीच होत नव्हतं. मग मी काय केलं, ते फाइंड आऊट केल्या कुठं वायरी कतरलेल्या आहे आणि त्या वायर कट केल्या, प्रॉपर जॉईंट केल्या. त्यानंतर जॉईंट केल्यानंतर ते गिझर चालायला लागून गेलं आहे. आता व्यवस्थित चालतं आहे. आणि अशा प्रकारे कस्टमरचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आपण केला आणि त्यांना चेक करून दाखवलं. आता हे बघा, या गिझरला नंतर मग कस्टमरने एक जाळी आणून दिली, मग ती प्रॉपर आपण लावून दिली त्यांना की जेणेकरून त्यांचा प्रॉब्लेम परत त्याच्यामध्ये उंदीर वगैरे जाणार नाही आणि व्यवस्थित ते गिझर त्यांचं चालू राहील. ठीक आहे, बघा आता गिझर चालू होतं आहे, त्यांना आपण दाखवून दिलं व्यवस्थित, जाळी पण लावून दिली त्यांनी. त्यांना म्हटलं आता हे अशीच ठे अशाच प्रकारे ठेवा म्हणजे ते ओके. आता नाशिकपासून शिलापूर म्हणून एक गाव आहे, म्हणजे आर्मस्ट्रॉंग म्हणून एक कंपनी आहे, तिथे बॅक साईडला एक ना बंगला आहे, त्या बंगल्यामध्ये आपला पुढचा कॉल आहे. आता तिकडे चाललो आहे मी, तुम्हाला दाखवतो. हा आहे औरंगाबाद नाशिक औरंगाबाद रोड, म्हणजे ज्याचं पहिलं नाव होतं औरंगाबाद, पण आत्ता सा छत्रपती संभाजी महाराज नगर झालेलं आहे. तर छत्र आता या इंडक्शनमध्ये आपण बघू शकता की इंडक्शन जशी आपण चालू करतो आहे, इंडक्शन चालू होते पण गरम हीट नाही होते. तर हीट का नाही होते तर मी तुम्हाला ते कारण दाखवतो. हे बघा, चालू झाले इंडक्शन. तर ह्या इंडक्शनमध्ये हे बघा इथे कॉईल आहे. कॉईल जशी शॉर्ट करतो मी तशी लगेच तिथे स्पार्किंग होते आणि कॉईल हीट होते. बघा ॲटोमॅटिक आता ती हीट होईल, लाल होईल बघा ती. हे बघा लाल व्हायला स्टार्ट झाली. लाल झाली म्हणजे ती कॉईल गरम झाली तुमची. तर हा प्रॉब्लेम होता इथे की ही कॉईल गरम होत नव्हती. तर आता आपण काय करणार आहोत, ही पूर्ण कॉईल जी आहे ना, आता हे बघा ही सेंटरमध्ये पूर्ण काळी आहे आणि फक्त साईडचीच बाजू लाल झालेली आहे. तर ही पूर्ण कॉईल आपल्याला चेंज करायची आहे. तर चेंज केल्यानंतर ती त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. अशा प्रकारे ज्यावेळेस आपण त्या इंडक्शनची कॉईल टाकतो त्यावेळेस ते इंडक्शन मी चालू करतो आहे. इंडक्शन इन्फ्रारेड इंडक्शन म्हणतात त्याला. बजाजचं नवीन एक मॉडेल निघालेलं आहे, त्याचं काम केलं आहे आपण आज. तर हे बघा ते हळूहळू हळू ती पूर्ण जी काळी जे सेंटर आहे ना त्या कॉईलचं जिथे हे दिलेले बघा, असं सिम्बॉल दिलेलं आहे, तिथे पूर्ण असं लाल होतं आणि मग ते हीट होते आणि अशा प्रकारे ते इंडक्शन चालू होते. तर ॲक्च्युली अशा प्रकारचे खूप सारे कामं केले मी, पण ॲक्च्युली टायमिंगचं आणि त्यातला मोबाईल पण एवढा काही चार्ज नव्हता माझा, त्याच्यामुळे मी काही जास्त काम नाही दाखवलं माझं. तर अशा प्रकारे माझं हे काम झालं आहे. ठीक आहे. हे बघा इथं मी एका ठिकाणी आलो होतो, तर त्या ठिकाणी बघा इथे विहीर आहे ही ॲक्च्युली, आणि विहिरीवरती हे बघा हे चिंचेचं झाड आहे आणि या चिंचेच्या झाडावरती ह्या हे खोपे बघा, हे खोपेंचं नाव ॲक्च्युली हे सुगरण पक्षी असतो. ते बघा ते पिवळे पिवळे पक्षी दिसत आहे की तुम्हाला? हे बघा हे चिमण्या टाईप आहे ना, चे पिवळे पक्षी असतात, तर त्यांचे खोपे आहे ॲक्च्युली. हे हे सुगरण पक्षी असतो तर त्याचे खोपे असतात. ॲक्च्युली ह्याच्यात काय असतं की साप जाऊ नये बुवा म्हणून ते काय करतात, विहिरीच्या एकदम कड्यावरती जे झाड असतात त्याच्यावरती ते खोपे बांधतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खोपे तर बांधतात पण त्या खोप्यांना दोन एंट्री असतात, एक खालून एंट्री असते आणि एक वरून एंट्री असते. तर ते फक्त आहे ना आपल्या सापाला आहे ना म्हणजे सा सापाची सापाची फसवेगिरी व्हावी म्हणून त्यांनी तसा खोपा बनवलेला असतो. त्या खोप्यामध्ये ते बरोबर आहे ना एंट्री आणि त्यांचं पिल्लू म्हणजे त्यांचे ते अंडे वगैरे ठेवतात ना, ते बरोबर अशा ठिकाणी ठेवतात की तिथे सापाची एंट्रीच होणार नाही बुवा, म्हणून तसं ते बनवलेलं असतं. तर बघा इथे दिसतंय तुम्हाला ते खोपे, आणि तरी किती खोपे आहेत मोजूयात आपण. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, अकरा खोपे आहेत. आणि ते बघ तो एक पक्षी आहे तो खोपा विणतोय. आणि ह्या खोप्याचं कसं असतं की मा नर हा पहिले खोपा बनवतो, मादी येते, मादी येऊन तो खोपा चेक करते पूर्ण मजबूत आहे की नाही, त्यानंतर त्याचं पिल्लू राहू शकेल की नाही, त्यानंतर म्हणजे त्याचं ते प जे पिल्लू आहे ते त्याच्यात राहू शकेल की नाही व्यवस्थित. जर जर तिला ती म्हणजे ती सॅटिस्फाईड झाली त्या खोप्याच्या रिगार्डिंग तरच ती त्याच्या म्हणजे त्याच वेळेस ते तिच्या ती त्याच्याबरोबर आहे ना म्हणजे राहते, नाही तर मग ती रिजेक्ट करून जाते ते त्या खोप्याला. असं त्यांचं पूर्ण स्ट्रक्चर असतं. ठीक आहे, मी तुम्हाला दाखवलं आहे, बघा कसं वाटतं, कमेंट्स करून मला नक्की सांगा. अजून एक पुढे काम होतं मला शिलापूरला, ते करायला गेलो होतो मी आणि ते थोडंसं अवघड ठिकाणी होतं म्हणून ते दाखवता नाही आलं मला व्हिडिओमध्ये, पण मग ठीक आहे. तिकडनं निघ निघताना बघा मी आहे ना आता रिटर्न रिटर्न येतो आहे नाशिकला, ते येत असताना बघा मी कॅप आणि मास्क लावलेला आहे. तर मी ॲक्च्युली असंच पॅक होऊन जातो, कारण पहिले माझे मी पहिले हेल्मेट वापरायचो. हेल्मेट वापरता असताना माझं दोन तीन वेळा हेल्मेट हरवलं, म्हणून मग त्याच्यावरती हे सोल्युशन काढलं मी, कॅप आणि मास्क लावायचा आणि त्याप्रमाणे चेहऱ्याचं आपलं संरक्षण करायचं. ठीक आहे.